बरूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी संजय कुमार नंद्राळे यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सन 2024 ते 2026 करिता नूतन शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आली होती. इयत्ता पहिली ते चौथी इयत्तेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमधून यावेळी सदस्यांची निवड करण्यात आली. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी संजय कुमार नंद्राळे यांची तर उपाध्यक्ष म्हणून तस्लिमा मुजावर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर प्रक्रिया राबवण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मेत्रे यांनी काटेकोरपणे नियमांचे पालन केले. सदर सभेचे आयोजन करण्यासाठी शाळेतील सहशिक्षक कोळी, जाधव, सहशिक्षिका मेत्रे, पारसवार, चव्हाण आणि श्रीमती मोहोळकर यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, माझे नाव खंडू अंबादास मेत्रे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरूर मराठी येथे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. शासन निर्णयाप्रमाणे मागील शालेय व्यवस्थापन समितीचा कार्यकाल डिसेंबर 2023 पूर्वी संपणार होता. मग तत्पूर्वी शासन आदेशाप्रमाणे पुढील 2 वर्षासाठी 2024 आणि 23-26 पर्यंत नवीन शालेय व्यवस्थापन समितीची स्थापना करणं अनिवार्य होतं. मग त्यानिमित्ताने डिसेंबर 15पासून आम्ही या प्रोसिजरमध्ये होतो आणि सर्व इयत्तामधील पालकांमधून आम्ही शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांची निवड केली आणि जमलेल्या सर्व सदस्यांमधून अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची निवड करायची होती. तर आज दिनांक शनिवार 30/12/2023 रोजी सर्व सदस्यांची निवडीची सभा आयोजित केली होती. तर आजच्या दिवशी श्रीयुत संजय नंद्राळे यांचा सर्वानुमते बिनविरोध पुढील 2 वर्षासाठी शालेय व्यवस्थापन समितीची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर सौ तस्लिमा मुजावर यांची सर्वानुमते बिनविरोध उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर यांच्या पुढील 2 वर्षाच्या कार्यकालासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यकाळ संपेपर्यंत श्रीयुत संजय नंद्राळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व काही कामकाज पार पडतील. धन्यवाद.
सन 2024 ते 26 या कालावधीसाठी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्रशाळा बरूर या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीची अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड करण्यात आली. ही निवड बहुमताने करण्यात आली आणि या सभेला गावातील प्रतिष्ठित नागरिक, सगळे नवनिर्वाचित सदस्य उपस्थित होते आणि सर्वानुमते ही निवड करण्यात आली आणि सर्वांनी त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. शाळेच्या वतीने पण त्यांना शालेय व्यवस्थापन समितीचं महत्त्व सांगण्यात आलं आणि पुढील कार्यास सर्वांनी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.